नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? प्रियंकाच रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. रोज रोज भाजीपोळीचा स्वयंपाक करून आपल्याला कंटाळा येतो. मग कधी कधी असं वाटतं की पटकन होईल असा एखादा पदार्थ करावा व ज्यामुळे सगळ्यांचं पोटही भरेल व सगळे खुशही होतील. चला तर आपण आज असाच खाऊन सगळे खुश होतील असा मस्तसा मसाले भात बनवूया, जो पटकन होईलही व सर्वांना खूप आवडेलही. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
प्रथम एका कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल चांगले गरम झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी चांगली तडतडल्यावर त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून नंतर 2 तमालपत्रे तसेच 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालून घेऊयात. आता फोडणी तडतडल्यावर यामध्ये 1 वाटी उभा चिरलेला कांदा घालून परतून घेऊयात. कांदा 2 मिनिटे छान परतून झालेला आहे. आता यामध्ये अर्धी वाटी सिमला मिरची तसेच अर्धी वाटी चिरलेला गाजर व अर्धी वाटी चिरलेले बीन्स घालून ते 2 मिनिटे परतून घेऊयात.
तसेच अर्धी वाटी टोमॅटो टाकून परत परतून घेऊयात.
आता यामध्ये 1 वाटी चिरलेला फ्लॉवर, 1 वाटी चिरलेला बटाटा घालून हे सर्व आता परतून घेऊयात. आता हे सर्व परतून झाल्यावर यामध्ये कच्चे शेंगदाणे घालून घेणार आहे. आता तसेच 2 चमचे आले लसणाची व कोथिंबीरीची पेस्ट घालून परत चांगले परतून घेऊयात. भाज्या आता छान परतून झालेल्या आहेत. यामध्ये मी 1 चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला तसेच 1 चमचा घरी केलेला काळा मसाला घालून छान भाजून घेणार आहे. आता या भाज्या 2 मिनिटे छान वाफवून घेऊयात. 2 मिनिटे झालेली आहेत. आता ह्या भाज्या मस्त परतून झालेल्या आहेत. यामध्ये मी आता स्वच्छ धुतलेला बासमती कणी तांदूळ घालून घेत आहे. तांदूळ आपण आपल्या आवश्यकतेनुसार घालू शकतो. तसेच ह्या तांदळामध्ये मी तुरीची साधारण 2 ते 3 चमचे डाळ घालून डाळ व तांदूळ 10 मिनिटे पाण्यात भिजत ठेवले होते. आता हे छान मिक्स करून झालेले आहे. यामध्ये मी गरम पाणी घालून घेतलेले आहे. तसेच चवीपुरते मीठ घालून व भरपूर चिरलेली कोथिंबीर घालून घेऊन हे सर्व मिक्स करून झालेले आहे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर साधारण 10 मिनिटे ठेवून भात छानसा शिजवून घेऊयात. आता 10 मिनिटे झालेली आहेत. आपण बघू शकता भात शिजलेला आहे की नाही. यामध्ये थोडंसं पाणी दिसत असल्यामुळे मी ह्याला परत 5 मिनिटे झाकण ठेवून घेत आहे.
5 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मसाले भात किती छान झालेला आहे. अशा पद्धतीने केलेला भात खूप छान लागतो व तो घरातील छोट्यापासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतो. त्यामुळे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा व माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.